दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. घटना समितीतील दुर्गा या लेखमालेचा आज नववा आणि शेवटचा भाग सादर करत आहे. पूर्णिमा बॅनर्जी. लेखन प्रमोद कुलकर्णी, पुणे. वाचक स्वर अश्विनी मराठे. पूर्णिमा बॅनर्जी. पूर्णिमा यांचा जन्म एकोणीसशे अकरा मध्ये पूर्णिमा गांगुली म्हणून झाला. त्यांच्या जन्म आणि मृत्यूच्या अचूक तारखेबद्दल इतिहासात कोणतीच नोंद उपलब्ध नाही. त्यांच्या शालेय शिक्षणाबाबतही काही नोंद नाही. अरुणा असफ अली या पूर्णिमा यांची मोठी बहीण. अरुणा स्वातंत्र्य लढ्यातल्या आणि विशेषतः एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनातल्या कर्तृत्वासाठी प्रसिद्ध आहेत. अरुणा यांचं शालेय शिक्षण लाहोर आणि नैनिताल इथे झालं, त्यामुळे पूर्णिमा यांचंही शालेय शिक्षण याच ठिकाणी झालं असण्याची शक्यता अधिक आहे. त्यांचे वडील उपेंद्रनाथ गांगुली हे मूळचे सध्या बांगलादेशात असलेल्या बारिसाल शहरातले होते, पण रेस्टॉरंट व्यवसायात संयुक्त प्रांतात स्थायिक झाले होते. त्यांच्या कुटुंबाचे रवींद्रनाथ टागोर यांच्याशी घनिष्ठ संबंध होते. नंतरच्या काळात रवींद्रनाथ यांच्या मुलीचं गांगुली कुटुंबात लग्न झाल्यामुळे कुटुंबांमध्ये नातेसंबंध निर्माण झाले. एकोणीसशे सत्तावीसच्या सुमाराला पूर्णिमा यांचा विवाह अलाहाबाद म्हणजेच आता प्रयागराज इथल्या प्रणव कुमार बॅनर्जी यांच्याशी झाला. प्रणव यांचे वडील प्यारेलाल हे अलाहाबादचे प्रमुख वकील होते. ते मोतीलाल नेहरूंचे समकालीन होते. मोतीलालही अलाहाबाद येथील प्रमुख वकील होते. मोतीलाल आणि प्यारेलाल हे खूप जवळचे मित्र होते. त्यामुळे लग्नानंतर पूर्णिमा यांची नेहरू कुटुंबातल्या सर्व सदस्यांशी चांगली ओळख झाली होती. जवाहरलाल नेहरूंनी पूर्णिमा यांना नोरा असं टोपण नाव दिलं होतं. नेहरूंशी असलेली जवळीक यामुळे पूर्णिमा स्वातंत्र्य चळवळीकडे आणि समाजवादी विचारांकडे वळल्या. लहान वयातच त्या अखिल भारतीय महिला परिषदेच्या म्हणजे ए I W सीच्या पदाधिकारी झाल्या. त्या खूप उत्साही आणि सर्वांना मदत करणाऱ्या होत्या. त्यांनी एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीत सक्रिय भाग घेतला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे बत्तीस रोजी पूर्णिमा, विजयालक्ष्मी पंडित आणि इतर अनेक कार्यकर्त्यांना स्वातंत्र्याची शपथ घेण्याची बैठक घेतल्याबद्दल अटक करण्यात आली. लवकरच त्या अलाहाबाद काँग्रेस कमिटीच्या सचिव झाल्या. शेतकरी आणि कामगार वर्गाला संघटित करण्याकडे त्यांनी लक्ष दिलं. त्यांच्यासाठी त्यांनी अनेक बैठका घेतल्या.
एकोणीसशे चाळीसमध्ये ब्रिटिश सरकारनं दुसऱ्या महायुद्धात भारताचा सहभाग एकतर्फी ठरवल्याच्या निषेधार्थ काँग्रेसनं वैयक्तिक सत्याग्रहाची घोषणा केली. पूर्णिमा यांनी त्यात भाग घेतल्याबद्दल त्यांना अटक झाली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलनात भाग घेतल्याबद्दल त्यांना पुन्हा अटक करण्यात आली आणि तुरुंगवासाची शिक्षा झाली. इतर अनेक प्रमुख काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये इंदिरा गांधी आणि सुचेता कृपलानी या त्यांच्या तुरुंगातल्या साथीदार होत्या. पूर्णिमा यांनी तुरुंगातल्या वेळेचा सदुपयोग केला आणि आपलं बी ए ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. तुरुंगातल्या सर्वसाधारण भागामधला गोंगाट त्यांच्या अभ्यासात अडथळा आणत असल्यानं सुचेता कृपलानी यांनी तुरुंग अधिकाऱ्यांना पूर्णिमाला एकांतात ठेवण्याची विनंती केली, जेणेकरून त्या आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकतील. तुरुंग अधिकारी यासाठी नाखुश असल्यानं सुचेता यांनी पूर्णिमासोबत एकांतवासात राहण्याची तयारी दर्शवली. मिठाच्या सत्याग्रहामध्येही पूर्णिमा सहभागी झाल्या होत्या. स्वातंत्र्य आंदोलनात त्या धाडसी स्त्री म्हणून ओळखल्या जात होत्या. एकोणीसशे चाळीसच्या सत्याग्रह आंदोलनात जयप्रकाश नारायण यांना अटक झाली होती. पूर्णिमा यांनी त्या दिवसात आणि त्या दहशतीच्या वातावरणात जयप्रकाश नारायण यांच्या सुटकेसाठी हायकोर्टात हेबियस कॉर्पस याचिका दाखल करण्याचं असामान्य धैर्य दाखवलं. मात्र ही याचिका फेटाळण्यात आली. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये त्या संयुक्त प्रांत विधान परिषदेवर निवडून आल्या. त्यांना परिषदेच्या विविध समित्यांवर घेण्यात आलं होतं. त्याच वर्षी त्या संविधान सभेवर आल्या. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी त्या विधानसभेतल्या सर्वात तरुण सदस्यांपैकी एक होत्या. धार्मिक शिक्षण आणि समाजवाद याविषयी त्यांची मतं बहुसंख्य सदस्यांपेक्षा वेगळी होती. धार्मिक शिक्षणाबद्दल त्यांनी सुचवलेल्या दुरुस्तीत असं म्हटलं होतं की राज्याकडून मदत मिळवणाऱ्या शैक्षणिक संस्थांमध्ये दिलं जाणारं सर्व धार्मिक शिक्षण हे सांप्रदायिकतेला प्रोत्साहन देण्याऐवजी विद्यार्थ्यांचा बौद्धिक स्तर वाढवून त्यांना सर्व धर्माचं तुलनात्मक स्वरूप समजावं असं असावं. धर्मनिरपेक्षतेचा त्यांचा दृष्टिकोन एकमेकांच्या धर्माचा आदर करणारा होता. मात्र त्यांची दुरुस्ती मंजूर झाली नाही. त्यांची इच्छा होती की शाळांचा अभ्यासक्रम अशा स्वरूपाचा असावा की मुलं एकमेकांच्या धार्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनाचा सन्मान करण्यास सक्षम व्हावीत आणि ती भारतातील जबाबदार नागरिक म्हणून विकसित व्हावीत. त्यांचं मत होतं की केवळ अल्पसंख्याक या निकषावर आधारित भेदभाव करू नये आणि गुणवत्तेला प्राधान्य द्यावं.
अल्पसंख्याकांना शिक्षण या विषयावर केलेल्या तपशीलवार भाषणात त्यांनी मांडलेले विचार भविष्यात पथदर्शी ठरले. सुमारे पंचावन्न वर्षांनंतर म्हणजे दोन हजार दोन मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयात न्यायालयानं संविधान सभेत पूर्णिमा यांनी केलेल्या अल्पसंख्याकांसाठीच्या शिक्षणावरच्या भाषणाचा संदर्भ घेतला. घटनेतल्या तरतुदीनुसार विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी किमान वय पात्रता तीस वर्ष आहे. ही पात्रता पूर्णिमा यांनी सुचवलेल्या दुरुस्तीमुळे आहे. मूळ प्रस्तावात हे वय पस्तीस वर्षे होतं, ते त्यांच्या सूचनेवरून बदललं. संसदेचं वरचं सभागृह म्हणजे राज्यसभा राज्यसभेच्या रचनेबद्दलच्या चर्चेत त्यांनी सक्रिय भाग घेतला. त्यांनी जगण्याचा अधिकार, व्यक्तिस्वातंत्र्य आणि मालमत्तेच्या मूलभूत अधिकारावर सखोल भाष्य केलं. त्यांनी चार दुरुस्त्या सुचवल्या, ज्यात अटक केलेल्या व्यक्तीचे अधिकार, फौजदारी खटला चालवण्यासाठी कालमर्यादा, खटल्याशिवाय एखाद्याला किती काळ अटकेत ठेवता येईल तो कालावधी मर्यादित करणं, बंदिवानाच्या कुटुंबाला भरपाई या आणि अशा इतर बाबी होत्या. कायद्याच्या हातून कोणालाही त्रास होऊ नये हा त्यांचा उद्देश होता. मात्र त्यांच्या दुरुस्त्या मंजूर झाल्या नाहीत. परंतु न्यायालयीन निर्णयांच्या नंतरच्या काळातल्या निकालांचं निरीक्षण केल्यास न्यायालयांनी घटनासभेत पौर्णिमा यांनी घेतलेल्या मतांशी एक प्रकारे सहमती दर्शवली आहे. सर्वोत्कृष्ट सरकार तेच असेल की जे कमीत कमी शासकीय नियंत्रण करतं, यावर त्यांनी भर दिला. संविधान सभेत त्या नेहमीच पूर्ण अभ्यास करून येत असत, तसंच चर्चा, वादविवाद यात ठाम आणि स्पष्ट असत. संविधान सभेत सुरुवातीला एकूण पंधरा महिला सदस्य होत्या, पण लीला रॉय आणि मालती चौधरी यांच्या राजीनाम्यानंतर, विजयालक्ष्मी यांची रशियामध्ये राजदूत म्हणून नियुक्ती झाल्यानंतर आणि सरोजिनी नायडू यांच्या निधनानंतर महिला सदस्यांची संख्या अकरावर आली. पूर्णिमा यांनी सुचवलं की या चारही जागा इतर महिला सदस्यांच्या नियुक्त्या करून भराव्यात, मात्र त्यांच्या सूचनेची अंमलबजावणी झाली नाही. राष्ट्रगीत अधिकृतपणे स्वीकारल्यावर ते संविधान सभेत गायलं गेलं. पूर्णिमा यांनी राष्ट्रगीत गाणाऱ्या कोरसचं नेतृत्व केलं. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेसमोर पूर्णिमा यांचं अंतिम भाषण झालं. त्यात त्यांनी असं मत व्यक्त केलं की भारतातील लोकशाही समृद्ध करण्यासाठी संविधान एक मूळ पाया म्हणून समजलं पाहिजे. पूर्णिमा या पुस्तकप्रेमी आणि पक्षी निरीक्षक होत्या. त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातही त्या या दोन्ही आवडींसाठी वेळ काढायच्या. त्यांनी वाचलेली पुस्तकं आणि पाहिलेले पक्षी यावर त्या जवाहरलाल नेहरू यांना पत्र लिहायच्या. नेहरूही त्यांना स्वतः वाचलेल्या निरनिराळ्या पुस्तकांवर परत उत्तरं लिहायचे.
सततच्या अटकेमुळे, आंदोलनाचा ताण आणि सततच्या प्रवासामुळे एकोणीसशे चव्वेचाळीस पासून त्यांची तब्येत बिघडली होती. त्यांनी आपल्या आरोग्यापेक्षा राष्ट्रीय कामांना प्राधान्य दिलं. त्यामुळे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये वयाच्या अवघ्या चाळीसाव्या वर्षी पूर्णिमा यांनी अखेरचा श्वास घेतला. लेख समाप्त.